नमस्कार, महासागराच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. सध्या दिल्लीत विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. प्रचारादरम्यान भारतीय जनता पक्षाचे, काँग्रेसचे आणि आदमी पक्षाचे अनेक दिलजले विविध मार्गांनी आपण कसे बलवान आणि योग्य आहोत हे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत आहेत. भाजप गेल्या पंचवीस वर्षापासून दिल्लीतील सत्तेपासून वंचित आहे. पंधरा वर्षे काँग्रेसच्या आणि दहा वर्षे आम आदमी पक्षाच्या हातात दिल्लीतील सत्ता आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षातील दिलजले सध्या भलतेच फार्मात आहेत. काँग्रेस पक्षाची सत्ता दहा वर्षापूर्वी दिल्लीतून समाप्त झाली. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष दिवसेंदिवस खाली खाली चालत आला. एकेकाळी पंधरा वर्ष राज्य करणाऱ्या काँग्रेसला आता तर पाच टक्केही मत मिळत नाही. त्यामुळेच काँग्रेस मध्येही अनेक दिलजले आहेत. आम आदमी पक्षाची सत्ता दहा वर्षे दिल्लीमध्ये आहे, पण केंद्राने त्यांच्या मोजक्या आशा काही आवडल्या आहेत की त्यांना सहन होत नाही आणि सांगताही येत नाही अशा अवस्थेमध्ये ते आहेत. आता तर ज्या ज्या रेवड्यांची घोषणा आम आदमी पक्षाने केली होती त्या सर्व रेवड्या भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस द्यायला तयार आहेत. त्यामुळे आम आदमी पक्षामध्येही अनेक दिलजले आहेत. देशाच्या राजधानीची लढाई अगदी आता आतापर्यंत दोन पक्षामध्येच होती, पण आता खुद्द राहुल गांधी आणि प्रियंका गांधी मैदानात उतरले आहेत. त्यांनी आम आदमी पक्षाची मते खाऊ नयेत असा सल्ला इंडियामधील अनेक पक्ष देत आहेत. प्रश्न असा आहे की ज्या ज्या राज्यात काँग्रेस प्रभावात होती अशा गोवा, गुजरात आणि पंजाब या तीन राज्यात आम आदमी पक्षाने जबरदस्त प्रचार करून काँग्रेसच्या मतांची घरफोडी केलेली होती. त्यामुळेच सहा सात वर्षांपूर्वीच्या निवडणुकांमध्ये ज्या काँग्रेसला अठ्ठ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या तो पक्ष गुजरातमध्ये अवघ्या अठरा जागांवर आला आहे. तेच हाल पंजाबमध्येही झालेले आहे. यामुळे आता नव्या परिस्थितीमध्ये काँग्रेसने हातपाय गाळून बसावे असे इंडियातील काही पक्षांना वाटत असले तरी काँग्रेसला ते मान्य झालेले नाही. दिल्लीच्या विधानसभेत काँग्रेसला विजय मिळेल असे वाटत नाही. फार तर हाताच्या बोटावर मोजाव्या इतक्या जागा ते जिंकू शकतील. बाकी ठिकाणी काँग्रेसने आपली जुनी मते मिळवली किंवा अल्पसंख्याक, दलित, आदिवासी व ओबीसी वर्गात आपला प्रभाव वाढवला तर त्याचा फायदा भारतीय जनता पक्षालाच होऊ शकतो. भारतीय जनता पक्ष तर या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली शड्डू ठोकून उभा आहे. देशभरातील काँग्रेसचे बडे बडे पुढारी दिल्लीत तळ ठोकून बसलेले आहेत. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सध्या दिल्लीवर लक्ष केंद्रित केलेले आहे.
दिल्लीची लढाई जिंकण्यासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच पुढाकार घेतलेला आहे. आम आदमी पक्षाला गेल्या पाच वर्षात केंद्राने एवढे छळछळ छळले आहे की त्यांना दिल्लीचे राज्य पुन्हा आपल्या दावणीला बांधण्यासाठी सध्या भलत्याच अडचणी उभ्याच झालेल्या दिसत आहेत. आम्ही वर उल्लेख केलेल्या समाजाची मते मोठ्या प्रमाणात काँग्रेसकडे वळली तर आम आदमी पक्षाची वळवळ आपोआप शांत होऊ शकते. अशा स्थितीमध्ये एक तर भारतीय जनता पक्षाला सत्ता मिळू शकते किंवा आम आदमी पक्षाला काँग्रेसच्या निवडून येणाऱ्या काही लोकांची मदत लागू शकते. कोणत्याही परिस्थितीत आम आदमी पक्षच तोट्यात राहणार आहे, कारण आपला काठावरचे बहुमत चालणार नाही हे सर्वांनाच ठाऊक आहे. अशा सर्व वातावरणात आता कालपासून राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी आपला झंझावाती प्रचार सुरू केलेला आहे. एकूणच दिल्लीतील ही हस्तिनापूरची लढाई आता वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळी परिमाणे घेऊन कोणाला किती जागा मिळतात यावरच पुढील दोस्तीची बंधने ठरवणार आहे. आता ही रक्षाबंधने कशी कशी जुळतात, कोणाच्या हातात कोण कोण काय बांधतो हे सर्व सर्वस्वी काँग्रेसवरच अवलंबून राहणार आहे. काँग्रेसच्या हाती भोपळा आला आणि आपला म्हणजे आम आदमी पक्षाला काठावरचे बहुमत मिळाले तरी बहुमत असूनही ज्याप्रमाणे चंदीगडचा महापौर आपचा होऊ शकला नाही तशी स्थिती दिल्लीमध्ये उद्भवू शकते. भारतीय जनता पक्ष सध्या आपल्या संपूर्ण देशात लोहचुंबकासारखा पक्षचुंबक पक्ष बनलेला आहे. गेल्या अनेक वर्षात अनेक राज्यांनी त्यांचा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला बहुमताची सत्ता मिळते की सत्ता मिळवण्यासाठी मोकळे मैदान मिळते हे येत्या आठ तारखेला जे निकाल लागतील त्यावर अवलंबून राहणार आहे. जर काँग्रेसला किमान दहा जागा मिळाला तर मात्र आम आदमी पक्षाला पुन्हा इंडियामध्ये सामील व्हावे लागेल. काँग्रेसला इंडियातून बाहेर काढण्याची कसरत आवरावी लागेल. म्हणजेच दिल्लीची निवडणूक या सर्व पक्षांमधील प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे असेच एकूण चित्र आहे. दिल्लीचे दिलजले यमुनेच्या पाण्यात आपल्या जळलेल्या दिलाला कसे शांत करतात ते आपल्याला आता बघायचे आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.